सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदय चक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा एक महान ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचे मी मराठी गझलेमध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न करीत आहे. तर ऐका. बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले, भाग 6, बुद्धाचे समकालीन, उपभाग 6.2, बुद्धाचा त्याच्या समकालीन प्रति दृष्टिकोन. ऐका. बुद्धाने जगसत्य पाहिले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. बुद्धाने जग सत्य पाहिले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. संभ्रमातले मिथ्य टाळले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. बुद्धाने जग सत्य पाहिले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. हत्याराची हत्या करणे, हत्याऱ्याची हत्या करणे यात कशाची क्रांती आहे? जनहिंसेचे पाप सोडले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. बुद्धाने जगसत्य पाहिले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. जो नियतीचा दास जाहला मुक्त स्वतःला करेल कैसा? जो नियतीचा दास जाहला मुक्त स्वतःला करेल कैसा? या प्रश्नाचे मर्म वाचले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. बुद्धाने जगसत्य पाहिले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. खाण्यापिण्यात मस्ती करणे ही कर्माची ग्लानी आहे. खाण्यापिण्यात मस्ती करणे ही कर्माची ग्लानी आहे. निरर्थकाचे तथ्य वगळले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. बुद्धाने जगसत्य पाहिले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. संन्याशाच्या तपवृत्तीला विरोध केला सिद्धार्थाने. संन्याशाच्या तपवृत्तीला विरोध केला सिद्धार्थाने. निराशवादी कल्प मिटवले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. बुद्धाने जगसत्य पाहिले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. संभ्रमातले मिथ्य टाळले प्रज्ञा प्रकाश शोधासाठी. मित्रांनो, बुद्धाने जग पाहिले या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर याला अवश्य सबस्क्राईब्स करा. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या सुधारणा, महत्त्वाच्या योजना आम्हाला सांगा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. प्रणाम. नमो बुद्धाय. जय भीम. जय संविधान.